एक सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि निवडणुकीच्या प्रक्रियेवर एक प्रश्न निर्माण करणारी घटना समोर आली आहे. bhosari विधानसभा मतदारसंघात मतदार यादीत घोळ झाल्याचा आरोप सुरू झालाय. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि यामुळे भाजपचे आमदार महेश लांडगे यांची आमदारकीच कशी धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. bhosari विधानसभा मतदारसंघातून 2024च्या निवडणुकीत भाजपचे महेश लांडगे विजयी झाले होते, पण त्यांच्या या विजयावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांचा आरोप आहे की ही निवडणूक जी आहे ती योग्यरित्या पार पडली नाहीये, कारण मतदार यादीत तब्बल 62,000 बनावट मतदारांची नावं घुसवली गेली असून 15,000 खऱ्या मतदारांची नावे ही गायब करण्यात आली आहे आणि हे सगळं नियोजन पद्धतीने झालेलं आहे असं अजित गव्हाणे यांनी म्हटलंय. आता हे प्रकरण नीट जाणून घेण्यासाठी हा आरोपांचा भडका नेमका काय आहे हे आधी आपण पाहूया. अजित गव्हाणे यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सांगितलंय की एकाच नावाच्या, एकाच पत्त्याच्या, एकाच वयाच्या व्यक्तींना वेगवेगळी मतदार ओळखपत्र देण्यात आली आहेत. इतकंच नाही तर काही ठिकाणी एकाच मोबाईल नंबरवर अनेक मतदारांची नावं नोंदवली आहेत. गव्हाणे यांचा असा दावा आहे की महेश लांडगे यांनी जे जे त्यांच्या विरोधात मतदान करतात त्या मतदारांची नावे हटवली असून बनावट मतदारांनी त्यांना जिंकवून दिले. विशेष म्हणजे यात प्रशासकीय अधिकाऱ्यांचाही हात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पण गव्हाणे यांच्या म्हणण्यानुसार हा फक्त मतदार यादीपुरता घोळ नाहीये, तर याचिकेत असा आरोप देखील करण्यात आलाय की ही निवडणूक आयोगाने पारदर्शकता जी आहे ती ठेवलीच नाहीये संपूर्ण प्रक्रियेत. 17C forms, CCTV footage यासारख्या गोष्टी माहिती अधिकारात मागूनही आयोगाने त्यांना दिल्या नाहीयेत असा त्यांचा आरोप आहे. इतकंच काय तर EVM मशीन्समधील 5% मताचं व्हेरिफिकेशन केलं जातं, पण ते देखील झालं नाहीये. गव्हाणे यांचं म्हणणे आहे की हे सगळं एक मोठं षडयंत्र आहे ज्यामागे केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाचा हात आहे असा एकंदरीत त्यांनी आरोप केलाय. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश RI Chagla यांनी 21 मार्च 2025 रोजी या प्रकरणाची प्राथमिक सुनावणी घेतली होती आणि महेश लांडगे यांना नोटीस बजावली होती. आता त्यांना 15 एप्रिलपर्यंत या आरोपांवर उत्तर द्यायचं आहे. जर हे आरोप सिद्ध झाले तर लांडगे यांची निवडणूक बेकायदेशीर ठरू शकते असे माध्यमांमधून सांगण्यात येत आहे. या संपूर्ण घटनेनंतर अजित गव्हाणे यांना विजयी घोषित करण्याची देखील मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. पण जर हे आरोप खोटे ठरले तर लांडगे यांचा विजय हा कायम राहील. हे प्रकरण आता खूपच गंभीर वळणावर आलंय. bhosari च्या या मतदार यादी घोटाळ्याचं सत्य काय आहे हे लवकरच समोर येईल आणि न्यायालय देखील त्यांचा निर्णय देईलच. पण या संपूर्ण घटनेनंतर एकूणच हे सगळं राजकीय षडयंत्र आहे का असा प्रश्न उपस्थित राहिला असून निवडणूक प्रक्रियेवर देखील एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्र आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.